चला तर आपण 13व्या शतकामधलं हेमाडपंथी मंदिर हे बघणार आहे आज. हे मंदिर कोपरगाव शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. कोकमठाण गाव या ठिकाणी हे मंदिर आहे. Godavari नदीच्या कडेला आहे हे मंदिर. महादेव आणि श्रीहरी विष्णू यांचं एकत्रित मंदिर आहे हे. मंदिराच्या मधील आणि बाहेरील बाजूस एकदम सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे. चला तर मग मी पुढे संपूर्ण माहिती देतो. कोकमठाणकडे जात असताना आपण कोपरगाव सिटीमधून निघालो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यांपासून आपण निघालेलो आहे. पुढे आल्यानंतर मधल्या रोडनी Godavari चा छोटा पूल लागेल आपल्याला. नाशिकला पाऊस जास्त झाल्याने Godavari ला चांगलं पाणी आहे आता. यो छोटा पूल आहे आणि ह्या साईडला दिसतो हा मोठा पूल. थोडंसं पुढं आल्यानंतर संत जनार्दन स्वामी यांचं मंदिर दिसेल आपल्याला. हे बघा. पुलतांबा फाट्यावर आल्यानंतर वैजापूर रोडकडे वळायचं आहे. ही कमान दिसेल आपल्याला वैजापूरची. थोडंसं 1-1.5 किलोमीटर पुढं आल्यानंतर कोकमठाणकडे जाणारा रोड दिसेल आपल्याला. कोकमठाण गावात गेल्यानंतर सरळ नदीकडे एक रोड आहे, त्या रोडने जायचं आहे. इथं मंदिर दिसेल आपल्याला. आपण कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण या गावामध्ये आलेलो आहे. 11व्या 12व्या शतकातलं हे मंदिर आहे. महादेवाचं एकदम जुनं असं मंदिर आहे. दामोदर मंदिर असं म्हणतात त्याला. बरंच कोरीव काम आहे इथं. दाखवतो मी तुम्हाला. याच्या भिंतींवर ज्या नक्षी बनवलेल्या आहे, ज्या दगडावर ज्या नक्षी बनवलेल्या आहे, जे कोरीव काम आहे ते सगळं दाखवतो. सुंदर असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. अधूनमधून थोडासा पाऊस येतोय. हे खाली समोर बघताय हे मंदिरामधल्या झुंबराचा एक पाकळा आहे. भिंतींवर आजूबाजूला एकदम सुंदर असं छान नक्षीकाम केलेलं दिसेल आपल्याला.
या मंदिरामध्ये जाण्यासाठी दोन गेट आहे, एक या साईडला आणि एक त्या साईडनं आपण आलो त्या साईडला एक गेट आहे. कोकमठाणमधील शिवमंदिर असं पण म्हणतात इथं. एकदम छोटे छोटे नक्षीकाम केलेलं आहे. हे सर्व दगडामध्ये कोरलेलं आहे. चला तर मंदिराच्या आतमध्ये आल्यावर आजूबाजूला आपण बघू शकतात, थोडासा अंधार आहे मध्ये. एकदम छान नक्षीकाम दिसेल तुम्हाला आजूबाजूला आणि वरती पण. हे बघा, ज्या मूर्त्या कोरलेल्या आहे. हे वरील झुंबर आहे. या झुंबाराची एक पाकळी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिल्यांदा दाखवली बाहेर पडलेली. छान असं कोरीव काम केलेलं आहे इथे. हेमाडपंथी स्थापत्य शैलीचा हिचा भारतीय स्थापत्य शैलीपैकी एक प्रमुख शैली म्हणून हेमाडपंथी शैलीचा उल्लेख केला जातो. देवगिरीच्या यादवांच्या राजाचे सन 1259 ते 1274 या काळामध्ये मुख्य प्रधान राहिलेले हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंत यांनी या प्रकारच्या इमारतीची Maharashtra आणि दख्खनच्या पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केलेला आहे. ही बांधणी पद्धत त्यांच्या नावावरून हेमाडपंथी म्हणून ओळखली जाऊ लागली. मंदिराचे हेमाडपंथी पद्धतीने झालेले बांधकाम टिकून राहिले आणि त्यामुळे ते आजही अभ्यासकांना उपलब्ध आहे.
सामान्यतः इमारत बांधणी घडवल्या दगडामध्ये चुना किंवा त्या प्रकारचा दर्जा न भरता दगडच वेगवेगळ्या कोनातून कापून त्यांनाच खुट्या आणि खाचा पाडून ते एकमेकात घट्ट बसू शकतील अशी रचना केली. शुष्क सांधी स्थापत्यशैली असे देखील म्हणतात. मंदिरांसारखा वास्तूत पायापासून तर शिखरापर्यंत ही दगड एकमेकात गुंफून केलेली रचना एक संघ उभी राहते आणि टिकाऊ बनते. वेरूळचे घृष्णेश्वर मंदिर, वडा नागनाथ येथील मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे काही उदाहरणं आहे. चला तर मंदिराच्या मध्ये आपण शेषनागावर विष्णूंची मूर्ती आणि खाली पिंड बघू शकतात. हे पिंड बघू शकतात आपण इथं आणि वरच श्री विष्णूंची मूर्ती आहे इथे. विष्णूंची शेषनागावरील ही मूर्ती बघा, तशी ही मूर्ती उभी करून ठेवलेली आहे. श्री विष्णूंच्या दोन मूर्त्या दिसतील, एक शेषनागावरची आणि एक दुसरी एक मूर्ती दिसेल आपल्याला. अतिशय छान असं नक्षीकाम या दगडांमध्ये कोरलेलं आहे. हे बघा, मंदिरामध्ये पण कोरीव काम वगैरे बरेचसे ठिकाणी दिसेल आपल्याला. हे बघा, या साईडला लक्ष्मीचं मंदिर आहे शेजारीच. हे बघा, वादिका आणि नर्तिका.
थोडासा अंधार असल्यामुळे स्पष्ट दिसत नाही. वरती झुंबर दिसतंय, हिची एक पाकळी दाखवली होती मी तुम्हाला बाहेर. ही 2 ते 3 जणांना सुद्धा हालत नाही ती. इकडे लक्ष्मीचं मंदिर आहे खाली. हे त्या प्रवेशद्वाराला छान असं नक्षीकाम केलेलं आहे. ते लक्ष्मीची मूर्ती आहे. समोर या बाजूला आल्यानंतर समोर Godavari नदी पण दिसेल आपल्याला. हे बघा, एकदम छान असे खांब बनवलेले आहे. हे मंदिराची वरील बाजू, खाली त्या काळी चिमण्यांसाठी पाणी पिण्यासाठी बनवलेलं आहे, चिमण्यांसाठी, पक्ष्यांसाठी. वरील हे विटाचं बांधकाम दिसतंय, हे अहिल्याबाई होळकर यांच्या काळातलं आहे.
हे मंदिर 13व्या शतकातील आहे. येथे गर्भगृह, अंतराळ आणि मंडप याचा समावेशाने बनलेले असून त्यांच्यावरती बारीक नक्षीकाम केलेले आहे. मंदिराचे शिखर विटाचे असून बारीक नक्षीकाम केलेल्या छोट्या शिखरापासून बनलेले आहे. मंदिराचा वरचा भाग भौमितिक शैलीने बांधला गेलेला आहे. मंदिराच्या कळसावर मोठे पदक फुलाच्या आकाराचे आहे, त्यामुळे शोभा वाढली आहे. त्याच्यावर नृत्य करणाऱ्या आणि वाद्य वाजवणाऱ्या मूर्त्यांची नक्षीकाम केलेले आहेत. मुख्य शिखरावर लिंग आणि अनंतशायी विष्णूचे चित्र आहे. बरंचसं नक्षीकाम आहे इथे. हे वरती इटाचं बांधकाम दिसतंय, अहिल्याबाई होळकर यांच्या काळातलं आहे. बारीक बारीक असे नक्षीकाम केलेले ज्या खाचा पाडलेल्या आहे हे बघू शकतात आपण याच्यावर. बाहेरून पण हे मंदिर एकदम सुंदर असं दिसतं. छोट्या छोट्या ज्या नक्षीकाम केलेल्या आहे एकदम छान अशा दिसत राहतात. या शैलीमध्ये बांधलेले अनेक मंदिर आहे. श्री मल्लिकार्जुन मंदिर दहिटणे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या ठिकाणी पण पाहायला भेटेल. सिद्धेश्वर नागनाथ मंदिर झरी बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी पण बघायला भेटेल. हेमडपंथी महादेव मंदिर साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी पण पाहायला भेटेल. हेमाडपंथी महादेव मंदिर बाराहाळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणी पण पाहायला भेटेल. बरेच ठिकाणी हे मंदिर बनवलेले आहे. भुलेश्वर मंदिर माळशीर, यवत, पुणे इथे बघायला भेटेल. महारनाथ पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी पण आहे. जगदंबा माता मंदिर टहाकरी अकोला या ठिकाणी पण आहे. अंबरनाथ येथील शिवमंदिर, केदारेश्वर मंदिर परळी, सज्जनगड सातारा या ठिकाणी पण आहे. अमृतेश्वर मंदिर रतनवाडी, अकोले तालुका. असे हे मंदिर 13व्या शतकात अनेक ठिकाणी बांधले गेलेले आहे, बरेच ठिकाणी आहे.
छान असं नक्षीकाम हे बघा खारुताईवर. हे मंदिर मी तुम्हाला सर्व ठिकाणी दाखवलेलं आहे. मंदिराची आतील बाजू, बाहेरील बाजू, जे बारीक बारीक नक्षीकाम केलेले आहे हे सर्व दाखवत आहे. पाऊस झाल्याने या साईडला थोडं पाणी साचलेलं आहे. समोर Godavari ला पण पाणी वाढत चाललंय. चला तर चारही बाजून आपण मंदिर बघू कसं दिसतंय. चारही बाजून आता मंदिर दाखवतो. जवळून मंदिर दाखवलं, पण आता लांबून असं चारही बाजून मंदिर दाखवतो कसं दिसतंय. हे लांबून आपल्याला दिसेल कसं कसं नक्षीकाम केलेलं आहे याच्यावर. हे दगडामध्ये कोरीव काम कसं केलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येईल आपल्याला.
हे आपण मंदिराच्या मागील बाजूस आलोय. ही नक्षी बघा याच्यावर. हा मंदिराचा दुसरा द्वार. जे दर्शनाला येता कचरा वगैरे टाकण्यासाठी कचरा कुंडी पण बनवलेली आहे इथे. आजूबाजूला एकदम झाडे आहे, सावली आहे मस्त बसायला मंदिराच्या. आता हे संपूर्ण आपण मंदिर बघितलं. समोरच Godavari नदी आहे, ती बघू. ही Godavari नदी आहे. सध्या नाशिकला जास्त पाऊस चालू आहे तर पाणी वाढलं Godavari चं. दाखवतो मी पुढं. ही बघा Godavari नदी, पाणी वाढत चाललंय आता.
हे बघा, मासे पकडताय. सापडले का हो? नाही. सावलीमध्ये बसण्यासाठी पण बाकडे बसवलेले आहे इथं. भारतीय पुरातत्व विभागाने बसवलेले आहे. आता पाऊस वाढत चालला आहे, पण निघूया. ते Godavari नदी का निघालो आपण, पण या गेटला कुलूप लावला आहे. चला आता आपण ह्या साईडने जाऊ. बाहेरून त्या साईडने कुलूप लावलेलं आहे त्याला. येथे वॉर्निंग बोर्ड लिहिलेला आहे. त्या मंदिराच्या आजूबाजूला 200 मीटर अंतरावर खोदकाम वगैरे करू नये. चला तर मधून दाखवली, बाहेरून Godavari नदी बघू आपण. एकदम पाणी वाढले इथे. समोरच वडाचं झाड आहे आणि हे मंदिर. चला तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.